शिमगा आणि कोकणी माणूस यांचं नातं ना असं घट्ट विणलेलं आहे, काय समजलं? ते नातं ना कुणीच तोडू शकत नाही. काय मुंबईचे चाकरमानी ना शिमग्याला जातात ना, ते त्यांच्या आप्तेष्टांसाठी, भावभावकीसाठी जातात. आजकालची सगळी तरुण मंडळी आहे का नाही, नोकरीच्या निमित्तानं मुंबईत आहेत. त्याच्यामुळे सगळी म्हातारी कोतारी माणसं गावात. त्या निमित्तानं कशी सगळ्यांची गाठभेट होते, काय समजलं? असं सगळं आहे, सगळे सोयरे भेटतात. साहेबांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगतो. आमच्याकडे ना आंब्याचा नाही तर माडाचा माड तोडतात, पण एरवी आहे ना, झाडाच्या फांदीला जरी कुणी हात लावला ना, तर त्याच्या मागणं कोयती घेऊन लागतात, काय समजलं? हा, पण त्या दिवशी मात्र आहे ना, मानकरी ना त्यांच्या हद्दीतला माड तोडायला देतो. हो, माड तोडला जातो, असा नाचवत गाजवत म्हणजे गावात आणला जातो. असा धुरला उपासलेला असतो लाल मातीचा, सडा सारवण, रांगोळी.
Who says that money can't buy happiness? Hey, Babnia!
काळजी सरून गेली, पापणी भरून आली, दिस नवी आस आज डोळा. रुसलेली रात सारी शोधते सकाळ न्यारी, दाखवी पहाट सांब भोळा. भेटीची ओढ ही जुनाड जुनाड, मनाचं वासरू उन्हाड उन्हाड. भक्तीची दावणी, कृपेची छावणी, भक्तांची रांग जणू रूपा बाग झाले. वाट एकटी उन्हाची, नाही सावली कुणाची, अंगारही गार होई देवा. दैव दाखवी मुजोरी, तुझ्या नावाची शिदोरी, जिथेवर जीव घडो सेवा. भक्तीला भाबड्या आधार आधार, श्वासांची माळ ही.